प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे सगळेच जण खूप टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यात मात्र तिथे मिहीर खूपच आनंदामध्ये येतो आणि मिहीरला बघता जाता मुक्ता, सागर आणि इंद्रा यांना खूपच मोठा धक्का बसतो. त्यामुळे आता मिहीर पुढे बोलू लागतो की तुमचे पडलेले चेहरे बघून ना खरंच खूप कंटाळा आला आहे. हे बघा, मी खरंच खूप छान गिफ्ट आणलेले आहे, सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेले आहे. त्यानंतर मात्र आता त्याला कुठल्याही गोष्टीची जाणीव नसते, म्हणून तो इंद्राच्या हातात साडी देतो आणि म्हणतो की आमच्या लग्नाचे बरेच फंक्शन असणार आहे ना, त्यापैकी ही साडी घाल. आणि त्यानंतर मुक्ताच्या हातात सुद्धा एक साडी देतो आणि म्हणतो वहिनी ही तुझ्यासाठी. त्यानंतर आता सागरला सुद्धा गिफ्ट देतो आणि म्हणतो की दादूस, तू माझ्या लग्नामध्ये भरपूर पैसा खर्च करणार आहे हे मला माहिती आहे आणि त्यातनं जर थोडे पैसे वाचले तर तू या लेदरच्या वॉलेटमध्ये ठेव. त्यानंतर तो मुक्ताला म्हणतो की आमच्या मिहिका मॅडमला ना खूप दिवसापासून लेदरची पर्स हवी होती आणि तिच्यासाठी मी खास गिफ्ट आणले आहे, सांगायचं नाही बरं का तिला. तर तेव्हा मुक्ताच्या डोळ्यात अश्रू असत्या आणि ती त्याला नाही सांगणार असं म्हणते. इकडे मात्र लगेचच आता पुढे तो बोलतो की काही बोलणं झालं का तिच्याशी, म्हणजे ती कधी येणार आहे मैत्रिणीकडनं. तेवढ्यातच मात्र मागणं मिहिका येते आणि मुक्ता तिला बघून मिही असं म्हणते. तर लगेचच आता इकडे मागे बघून मिहीर बघतो की मिहिका त्याच्यासमोर असते. तो पुढे पाऊल टाकणारच असतो, परंतु तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्राकडे त्याचं लक्ष जातं आणि तो विचारतो की हे काय आहे मंगळसूत्र, साडी वगैरे. तर तेवढ्यात मात्र लगेच तिच्या पाठोपाठच हर्षसुद्धा तिथे येतो आणि हर्षला बघताच मात्र आता मिहीरचा खूपच संताप होतो आणि तो म्हणतो पहिले तू ह्याच्यापासून लांब राहा. तर तेवढ्यातच मिहिका त्याला उत्तर देते की आम्ही लग्न केलं आहे. हे ऐकल्यावर मात्र आता मिहीर एक पाऊल मागे जातो आणि त्याला खूपच मोठा धक्का बसतो. तर सागर मात्र त्याला सावरतो. दुसरीकडे आता इंद्रा खूपच चिडलेली असते आणि ती आता मिहिकाच्या जवळ जाते आणि तिच्या जोरात कानाखाली वाजवते. त्याचबरोबर ती तिला म्हणते की तू पण त्या सावनीसारखीच निघाली, त्या सावनीपेक्षा बेकार निघाली, कारण की तू पण पैशासाठी माझ्या मिहीरला सोडलं आणि ह्या बैलासोबत लग्न केलं, असं म्हणून ती खूपच मिहिकाला वाटेल तसं बोलू लागते. परंतु आता मिहिकासुद्धा मान खाली घालून सगळं ऐकते आणि इकडे मुक्तासुद्धा काहीच बोलत नाही. त्यानंतर मात्र आता सागर मुक्ताच्या केसांना गजरा मारतो आणि तो पुढे म्हणतो की घरामध्ये खरंच खूप वादळ येऊन गेले, पण आपलं हे नातं हे कधीच तुटणार नाही, अगदी हे नातं व्यवस्थितच आपण जपू, असं तो तिला प्रामाणिकपणे सांगत असतो आणि आपल्या प्रेमाची जाणीव करून देत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.